इंदिरानगरमधील सराफनगर येथे सांजकिरण ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मनपाच्या मोकळ्या भूखंडावर वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सभामंडप उभारण्यात आलेला असून तेथे पूर्वी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. मात्र बंडूशेठ दळवी आणि वैशाली दळवी यांच्या पुढाकाराने येथे काही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला असून त्यांनी समाधान व्यक्त केले.
दळवींना शुभेच्छा देतो. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मोलाचं सहकार्य लाभ म्हणजे दिलं आणि परत त्यांनी आम्हाला खुर्च्या उपलब्ध करून दिल्या, इथं जा वृक्षारोपण उ- उपलब्ध करून दिल्या. आम्हाला काल ला लाईटाची इथं सुविधा नव्हती, त्यांनी ड्रिल मारून आमचे फोटो लावून दिले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्ही सर्व रिटायरमेंट लोक त्यांच्या पाठीमागे आहोत ही त्यांना मी ग्वाही देतो. धन्यवाद.
अ, सराफनगर परिसरातील सर्व नागरिक, सेंट फ्रान्सिस विद्यार्थी आणि शिक्षकवृंद सगळे वृक्षारोपणाच्या कार्यक्रमानिमित्त सगळे एकत्र आलो आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम अगदी छान प- प्रकारे अ, स- साजरा केला आणि सगळ्या सराफनगरमध्ये म- नगरमधील अ, सगळ्यांनी नागरिकांनी एकत्र येऊन त्याला प्रतिसाद दिला. त्यामुळे सगळ्या नागरिकांचं मी आपल्या सराफनगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अ, आभार मानतो आणि आपल्या ह्या कार्यक्रमासाठी जे लोक उपस्थित राहिले त्यांचंसुद्धा आभार मानतो आणि आपले दळवी का अ, न- दळवी साहेब आणि वैशालीताई यांनी आम्हाला जे मोलाचं सहकार्य दिलं मोलाचं सहकार्य केलं, त्याच्यामुळे आपण हा कार्यक्रम व्यवस्थित सक्सेसफुल करू शकलो आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्व बांधवांना आमच्या सांजकिरण ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अ, शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमावेळी सामाजिक कार्यकर्ते बंडूशेठ दळवी, वैशाली दळवी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संघाचे अध्यक्ष चंद्रभान सोनावणे, उपाध्यक्ष दशरथ शेळके, सचिव दत्तात्रय फटांगरे तसेच दत्तात्रय सराफ, मधुसूदन बिरारी, सुरेश दळवी, रामचंद्र पाटील यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. स्थानिक शाळेतील विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होत पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.